नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि जो काही तीन हजार चौऱ्याण्णव पदांचा आकृतीबंध आहे, ज्यामध्ये स्थायी पदं आहेत, काही अस्थायी पदं आहेत, त्यांना मंजुरी देण्यात आली. त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक आणि डिटेलमध्ये जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. कोणत्याही भरतीबाबत जर तुम्हाला अपडेट हवी असली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि ज्या काही सध्या चालू असलेल्या भरत्या आहेत किंवा आगामी काळात ज्या काही भरत्या येणार आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अधिकृत जी आर बघताय, म्हणजे शासन निर्णय, आणि त्यामध्ये त्यांनी सुरुवातीला तारीख सुद्धा मेन्शन केलेली आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, आणि खाली दिनांक दिलेला आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे आजच हा जी आर काढण्यात आलेला आहे. जे काही आपलं नोंदणी व मुद्रांक विभाग आहे तो महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येतो आणि त्यामध्येही महसूल विभागाच्या अंतर्गत येत असल्या कारणाने या ठिकाणी तो आपल्याला वरती दिसतो. नंतर पहा, खाली जर आपण पाहिलं तर हे अगोदरचे शासन निर्णय त्यांनी एक्झाम्पलसाठी दिलेले आहेत किंवा रेफरन्ससाठी दिलेले आहेत. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रस्तावना. प्रस्तावनामध्ये काय, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक विभाग पुणे या कार्यालयाचा आकृतीबंध संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. पहिलं वाक्य आहे की आकृतीबंध जो होता तो मंजूर करण्यात आला, त्याची माहिती त्यांनी पहिल्याच वाक्यामध्ये दिली. आणि तसंच जो संदर्भ क्रमांक दोन आहे येथील शासन निर्णय वीस तीन दोन हजार पंचवीस अन्वये नोंदणी व मुद्रांक विभागातील एकूण एक हजार तीनशे बासष्ट हे अस्थायी पदं आहेत. या पदांना दिनांक एक तीन पंचवीस ते एकतीस आठ पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. जो काही पूर्वीचा जी आर होता कधीचा, वीस तीन दोन हजार पंचवीसचा, तर त्यामध्ये जे तेराशे बासष्ट अस्थायी पदं होते त्यांना एक तीन ते एकतीस आठ पर्यंत म्हणजे एकतीस ऑगस्ट आता जे की येणार आहे एक दोन दिवसांमध्ये, तर त्यापर्यंत मुदतवाढ या पदांना देण्यात आली होती. मात्र सदर मुदतवाढ दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली आहे. एकतीस ऑगस्टला ही जी मुदतवाढ आहे ती संपुष्टात येऊन जाईल. आता नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे त्यांनी त्यांचा संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये मुदतवाढीचा प्रस्ताव शासनास पाठवलेला आहे आणि सदर प्रस्तावास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे आता पूर्ण बाब तुमच्या लक्षात आली असेल. जी अस्थायी पदे होती एक हजार तीनशे बासष्ट त्यांचा कार्यकाळ संपणार होता एकतीस ऑगस्टला आणि त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक देखील पुणे यांनी शासनाकडे पाठवलं होतं, ते विचाराधीन होतं शासनाच्या. आता खाली शासन निर्णय काय घेण्यात आला तर नोंदणी व मुद्रांक विभागातील सोबतच्या विवरणपत्रा अ मध्ये नमूद केलेल्या अस्थायी पदांना एक नऊ दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस या सहा महिन्यांच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल शासन निर्णय काय आहे. अगोदर विभागाने मुदतवाढ मागितली होती आणि शासनाने ती मान्यसुद्धा केलेली आहे. कधीपर्यंत, अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत या तेराशे पदांचा जी काही कार्यकाळ होता तो आता वाढवण्यात आलेला आहे. तो एकतीस ऑगस्ट रोजी संपुष्टात येणार होता, मात्र आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्याचा कार्यकाळ वाढवण्यात आला.
सदर मंजुरी तेराशे बासष्ट अस्थायी पदांना व सदर पदांसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकानुसारच कामे होतील या अटीच्या अधीन राहून देण्यात आलेली आहे. आणि सदर अस्थायी पदे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नसावीत, म्हणजे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी पदे रिक्त सुद्धा नसावी अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. पदे जर आपण खाली पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला दिसतं की शासनाचे निर्णय त्यांनी अगोदरचे मेन्शन केले आणि खाली तुम्ही आणखी स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला दिसेल की शासन निर्णय क्रमांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि विवरणपत्र अ मध्ये सांगितलेलं आहे. अगोदर आहे पदनाम, त्यानंतर आहे मंजूर पदे आणि दोन कॉलममध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, एक म्हणजे स्थायी पदे आणि दुसरं म्हणजे अस्थायी पदे. तर दोनही पदांचा तपशील यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामधील आपण जर पदे पाहिली तर आपल्याला दिसेल की मंजूर झालेली पदे आणि सध्या भरलेली पदे. तर पहिलं जे पद आहे ते आहे महानिरीक्षकचं आणि स्थायी हे पद आहे त्यामुळे ते भरलेलं आहे. दुसरं जर पद आपण पाहिलं तर ते आहे अप्पर मुद्रांक नियंत्रकचं, ते सुद्धा एकच पद मंजूर आहे आणि एक ते अस्थायी स्वरूपात भरलेलं आहे. म्हणजे पहिला कॉलम आहे स्थानिक म्हणजे परमनंट पद, दुसरा कॉलम आहे अस्थायी पदांचा म्हणजे टेम्पररी बेसिसवर भरल्या जाणारी पदे आणि सुरुवातीला मंजूर झालेली पदे किती आहेत त्याची देखील माहिती त्यांनी दिली. एकंदरीतच आपल्याला समजेल की जवळपास पदे भरलेलीच आहेत, काही परमनंट स्वरूपाचे आहेत तर काही तात्पुरत्या स्वरूपाची अस्थायी स्वरूपाची सुद्धा आपल्याला दिसते. खाली जर तुम्ही आले तर विविध पदे आहे, यामध्ये उपलेखपाल असो, त्यानंतर रचना सहाय्यक असो किंवा वरिष्ठ लिपिक असो, अनेक असे पदं आहेत. तीनशे शहाण्णव वरिष्ठ लिपिकाची पदवी मंजूर होती, त्यापैकी दोनशे तीन जे आहेत ते स्थायी आहेत, एकशे त्र्याण्णव हे अस्थायी स्वरूपाचे आहेत. तर असे पदे तुम्ही पाहू शकता. हा जो आहे आकृतीबंध त्याला मंजुरी देण्यात आली. एकूण जर पदे आपण पाहिले तर तीन हजार चौऱ्याण्णव आहेत, त्यापैकी सतराशे बत्तीस हे स्थायी पदं आहेत आणि एक हजार तीनशे बासष्ट हे अस्थायी पदे आहेत. दोन्ही पदांची संख्या जर आपण पाहिली तर तीन हजार चौऱ्याण्णव अशी एकूण पदांची संख्या आहे. त्यापैकी मात्र तेराशे बासष्ट जी पदं होते त्याचा कार्यकाळ एकतीस ऑगस्ट रोजी संपणार होता, आता तो फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो जी आर शासनाकडून आला तो आपण सविस्तररित्या पाहिला. कोणकोणते पदं आहेत या विभागामध्ये हे तुम्हाला कळालेलं असेलच. सध्या किती जागा भरलेल्या आहेत त्याची सुद्धा तपशील त्यांनी दिला. अस्थायी जे पदं होती त्यांचा कार्यकाळ अजून फेब्रुवारीपर्यंत वाढवलेला आहे, म्हणून सध्या तरी पदं रिक्त होतील असं आपल्याला दिसत नाही. ज्यावेळी हे पदं रिक्त होतील त्याचवेळेस नवीन जाहिरात आपल्याला दिसू शकते. सध्या टेम्पररी बेसिसवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच पदं भरल्या जात आहेत आणि त्याचप्रमाणे फेब्रुवारीपर्यंत त्यांनी कंटिन्यू केले. म्हणून तुम्ही कुठेही अपडेट पाहत असाल की पदं भरल्या जातील का, पदं भरल्या जातील का, तर जेव्हा रिक्त पदाची माहिती समोर येईल, नेमका आकडा समोर येईल, त्याच वेळेस आपल्याला कन्फर्म होईल की किती जागांची ॲड ही येऊ शकते. एस आरची जी पदं आहे ते सुद्धा एम पी एस सीमध्ये ॲड केल्या जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. मात्र त्याबाबतचं अधिकृत प्रसिद्धीपत्रक जे सांगतं त्यावर आपण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न गट ड चा, तर गट ड ची शिपाई पदासाठी जी जाहिरात आली होती त्याची निवड यादी लागलेली आहे, मात्र अजून त्यांना जॉईनिंग मिळालेली नाही. लवकर पुढची प्रोसेस सुद्धा होणार आहे, जसं की तुमचं फायनल सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर वेटिंग लिस्ट किंवा जी तात्पुरती निवड यादी आहे ती प्रसिद्ध होईल. सध्या फक्त मेरिट लिस्ट त्यांनी लावली, सॉरी निवड यादीसुद्धा त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. सध्या फक्त त्यांनी लावलेली आहे मेरिट लिस्ट. यानंतर आपल्याला तात्पुरती निवड यादी दिसेल, वेटिंग लिस्ट जी असेल ती दिसेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होईल आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट आणि त्यानंतर मिळणार आहे त्यांना जॉईनिंग. तर त्यासाठी सुद्धा एक दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. सध्या जर आपण पाहिलं तर इतके पदे आपल्याला अस्थायी स्वरूपात त्यामध्ये मुदतवाढ देताना शासन दिसते.
तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. कोणत्याही भरतीबाबत जर तुम्हाला अपडेट हवी असली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि ज्या काही सध्या चालू असलेल्या भरत्या आहेत किंवा आगामी काळात ज्या काही भरत्या येणार आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अधिकृत जी आर बघताय म्हणजे शासन निर्णय आणि त्यामध्ये त्यांनी सुरुवातीला तारीख सुद्धा मेन्शन केलेली आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग आणि खाली दिनांक दिलेला आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे आजच हा जी आर काढण्यात आलेला आहे. जे काही आपलं नोंदणी व मुद्रांक विभाग आहे तो महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येतो आणि त्यामध्येही महसूल विभागाच्या अंतर्गत येत असल्या कारणाने या ठिकाणी तो आपल्याला वरती दिसतो. नंतर पहा खाली जर आपण पाहिलं तर हे अगोदरचे शासन निर्णय त्यांनी एक्झाम्पलसाठी दिलेले आहेत किंवा रेफरन्ससाठी दिलेले आहेत. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रस्तावना. प्रस्तावनामध्ये काय, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक विभाग पुणे या कार्यालयाचा आकृतीबंध संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. पहिलं वाक्य आहे की आकृतीबंध जो होता तो मंजूर करण्यात आला, त्याची माहिती त्यांनी पहिल्याच वाक्यामध्ये दिली. आणि तसंच जो संदर्भ क्रमांक दोन आहे येथील शासन निर्णय वीस तीन दोन हजार पंचवीस अन्वये नोंदणी व मुद्रांक विभागातील एकूण एक हजार तीनशे बासष्ट हे अस्थायी पद आहेत. या पदांना दिनांक एक तीन पंचवीस ते एकतीस आठ पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. जो काही पूर्वीचा जी आर होता कधीचा वीस तीन दोन हजार पंचवीसचा, तर त्यामध्ये जे तेराशे बासष्ट अस्थायी पदं होते त्यांना एक तीन ते एकतीस आठ पर्यंत म्हणजे एकतीस ऑगस्ट आता जे की येणार आहे एक दोन दिवसांमध्ये, तर त्यापर्यंत मुदतवाढ या पदांना देण्यात आली होती. मात्र सदर मुदतवाढ दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली आहे. एकतीस ऑगस्टला ही जी मुदतवाढ आहे ती संपुष्टात येऊन जाईल. आता नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे त्यांनी त्यांचा संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये मुदतवाढीचा प्रस्ताव शासनास पाठवलेला आहे आणि सदर प्रस्तावास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे आता पूर्ण बाब तुमच्या लक्षात आली असेल. जी अस्थायी पदे होती एक हजार तीनशे बासष्ट त्यांचा कार्यकाळ संपणार होता एकतीस ऑगस्टला आणि त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक देखील पुणे यांनी शासनाकडे पाठवलं होतं, ते विचाराधीन होतं शासनाच्या. आता खाली शासन निर्णय काय घेण्यात आला तर नोंदणी व मुद्रांक विभागातील सोबतच्या विवरणपत्रा अ मध्ये नमूद केलेल्या अस्थायी पदांना एक नऊ दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस या सहा महिन्यांच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल शासन निर्णय काय आहे. अगोदर विभागाने मुदतवाढ मागितली होती आणि शासनाने ती मान्यसुद्धा केलेली आहे. कधीपर्यंत, अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत या तेराशे पदांचा जी काही कार्यकाळ होता तो आता वाढवण्यात आलेला आहे. तो एकतीस ऑगस्ट रोजी संपुष्टात येणार होता, मात्र आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्याचा कार्यकाळ वाढवण्यात आला. सदर मंजुरी तेराशे बासष्ट अस्थायी पदांना व सदर पदांसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकानुसारच कामे होतील या अटीच्या अधीन राहून देण्यात आलेली आहे. आणि सदर अस्थायी पदे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नसावीत, म्हणजे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी पदे रिक्त सुद्धा नसावी अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. पदे जर आपण खाली पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला दिसतं की शासनाचे निर्णय त्यांनी अगोदरचे मेन्शन केले आणि खाली तुम्ही आणखी स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला दिसेल की शासन निर्णय क्रमांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि विवरणपत्र अ मध्ये सांगितलेलं आहे. अगोदर आहे पदनाम, त्यानंतर आहे मंजूर पदे आणि दोन कॉलममध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, एक म्हणजे स्थायी पदे आणि दुसरं म्हणजे अस्थायी पदे. तर दोनही पदांचा तपशील यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामधील आपण जर पदे पाहिली तर आपल्याला दिसेल की मंजूर झालेली पदे आणि सध्या भरलेली पदे. तर पहिलं जे पद आहे ते आहे महानिरीक्षकचं आणि स्थायी हे पद आहे त्यामुळे ते भरलेलं आहे. दुसरं जर पद आपण पाहिलं तर ते आहे अप्पर मुद्रांक नियंत्रकचं, ते सुद्धा एकच पद मंजूर आहे आणि एक ते अस्थायी स्वरूपात भरलेलं आहे. म्हणजे पहिला कॉलम आहे स्थानिक म्हणजे परमनंट पद, दुसरा कॉलम आहे अस्थायी पदांचा म्हणजे टेम्पररी बेसिसवर भरल्या जाणारी पदे आणि सुरुवातीला मंजूर झालेली पदे किती आहेत त्याची देखील माहिती त्यांनी दिली. एकंदरीतच आपल्याला समजेल की जवळपास पदे भरलेलीच आहेत, काही परमनंट स्वरूपाची आहेत तर काही तात्पुरत्या स्वरूपाची अस्थायी स्वरूपाची सुद्धा आपल्याला दिसते. खाली जर तुम्ही आले तर विविध पदे आहे, यामध्ये उपलेखपाल असो, त्यानंतर रचना सहाय्यक असो किंवा वरिष्ठ लिपिक असो, अनेक असे पदं आहेत. तीनशे शहाण्णव वरिष्ठ लिपिकाची पदवी मंजूर होती, त्यापैकी दोनशे तीन जे आहेत ते स्थायी आहेत, एकशे त्र्याण्णव हे अस्थायी स्वरूपाचे आहेत. तर असे पदे तुम्ही पाहू शकता. हा जो आहे आकृतीबंध त्याला मंजुरी देण्यात आली. एकूण जर पदे आपण पाहिले तर तीन हजार चौऱ्याण्णव आहेत, त्यापैकी सतराशे बत्तीस हे स्थायी पदं आहेत आणि एक हजार तीनशे बासष्ट हे अस्थायी पदे आहेत. दोन्ही पदांची संख्या जर आपण पाहिली तर तीन हजार चौऱ्याण्णव अशी एकूण पदांची संख्या आहे. त्यापैकी मात्र तेराशे बासष्ट जी पदं होते त्याचा कार्यकाळ एकतीस ऑगस्ट रोजी संपणार होता, आता तो फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो जी आर शासनाकडून आला तो आपण सविस्तररित्या पाहिला. कोणकोणते पदं आहेत या विभागामध्ये हे तुम्हाला कळालेलं असेलच. सध्या किती जागा भरलेल्या आहेत त्याची सुद्धा तपशील त्यांनी दिला. अस्थायी जे पदं होती त्यांचा कार्यकाळ अजून फेब्रुवारीपर्यंत वाढवलेला आहे, म्हणून सध्या तरी पदं रिक्त होतील असं आपल्याला दिसत नाही. ज्यावेळी हे पदं रिक्त होतील त्याचवेळेस नवीन जाहिरात आपल्याला दिसू शकते. सध्या टेम्पररी बेसिसवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच पदं भरल्या जात आहेत आणि त्याचप्रमाणे फेब्रुवारीपर्यंत त्यांनी कंटिन्यू केले. म्हणून तुम्ही कुठेही अपडेट पाहत असाल की पदं भरल्या जातील का, पदं भरल्या जातील का, तर जेव्हा रिक्त पदाची माहिती समोर येईल, नेमका आकडा समोर येईल, त्याच वेळेस आपल्याला कन्फर्म होईल की किती जागांची ॲड ही येऊ शकते. एस आरची जी पदं आहे ते सुद्धा एम पी एस सीमध्ये ॲड केल्या जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. मात्र त्याबाबतचं अधिकृत प्रसिद्धीपत्रक जे सांगतं त्यावर आपण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न गट ड चा, तर गट ड ची शिपाई पदासाठी जी जाहिरात आली होती त्याची निवड यादी लागलेली आहे, मात्र अजून त्यांना जॉईनिंग मिळालेली नाही. लवकरच पुढची प्रोसेस सुद्धा होणार आहे, जसं की तुमचं फायनल सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर वेटिंग लिस्ट किंवा जी तात्पुरती निवड यादी आहे ती प्रसिद्ध होईल. सध्या फक्त मेरिट लिस्ट त्यांनी लावली, सॉरी निवड यादीसुद्धा त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. सध्या फक्त त्यांनी लावलेली आहे मेरिट लिस्ट. यानंतर आपल्याला तात्पुरती निवड यादी दिसेल, वेटिंग लिस्ट जी असेल ती दिसेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होईल आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट आणि त्यानंतर मिळणार आहे त्यांना जॉईनिंग. तर त्यासाठी सुद्धा एक दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. सध्या जर आपण पाहिलं तर इतके पदे आपल्याला अस्थायी स्वरूपात त्यामध्ये मुदतवाढ देताना शासन दिसते.